स्वामी समर्थ व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला पितृदोष असो किंवा नसो, आपल्याला पितरांसाठी काही ना काही सेवा करायची असते. त्यातच एक अशी सेवा खूप प्रभावी आणि खूप अशी फलदायी अशी सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ही सेवा मनोभावे केली तर तुम्हाला नक्की याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा म्हणजे भागवत ग्रंथ. भागवत ग्रंथ जो मूळ ग्रंथ आहे तो वाचायला आजच्या काळात कोणालाही तितका टाईम नाही किंवा तो पठण करायला, कारण भागवत ग्रंथ खूप मोठा आहे. आता माझ्याकडे जो आहे तो आहे श्रीमद भागवत ग्रंथ दिंडोरी घ्यायचा असेल तर हा जवळच्या केंद्रामध्ये किंवा जिथं धार्मिक पुस्तकं मिळली जातात तिथं हा ग्रंथ तुम्हाला मिळून जाईल.
तुम्हाला
याची किंमत 64 रुपये आहे. लवकर प्रसन्न होणारे देव म्हणजे ते आपली कुळदेवी आणि आपले पित्र असतात. आपल्या पित्रांच्या प्रत्येक प्रॉपर्टीवर, प्रत्येक गोष्टीवर आपण हक्क गाजवत असतो. मग आपण त्यांच्या प्रॉपर्टीसाठी आपण त्यांच्यावर हक्क गाजवतो, तर आपण त्यांच्यासाठी सेवा करायलाही तितकंच महत्त्व आहे. आणि हे सर्व तुम्हाला जितकं मिळलं आहे ते तुमच्या पित्रांमुळेच आहे. या पितृपक्षामध्ये तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकता. आता तुम्ही म्हणाल हा ग्रंथच का वाचावा, तर तुम्हाला मी सांगते, आपण कोणाचे ना कोणाचे काही ना काही ऋण फेडण्यासाठी आलेलो आहोत. आता तुम्ही म्हणणार हे ऋण कोणते, तर बघा, पहिलं म्हणजे मनुष्य ऋण, ऋषी ऋण आहे, देवऋण आहे, भूतऋण आहे, त्याच्याच नंतर येतं ते पितृऋणसुद्धा आहे. पाच ऋणामधून मुक्त होण्यासाठीच आपला जन्म झालेला आहे आणि या ऋणातून आपल्याला ह्याच जन्मात मुक्त व्हायचं आहे. आणि आपल्याला या ऋणातून मुक्त होण्यासाठी या संक्षिप्त भागवताचे पारायण नक्की करायचे आहे. साधा, सरळ आणि आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये हा ग्रंथ आहे. टोटल 14 अध्याय आहेत. काही नियम अटी जास्त नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. तुम्हाला वाचता येईल अशा सरळ भाषेमध्ये या ग्रंथ आहे. हे ग्रंथ वाचताना आधी आपल्याला स्वामीस्तवन म्हणायचं आहे. 24 वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे.
गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे आणि नंतर मग सुरुवात होते संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायाला. एकदम मराठी प्राकृत असा हा ग्रंथ आहे, संस्कृतमध्ये नाही. जसं स्वामीचरित्र सारामृत गुरुचरित्राचा ग्रंथ आहे, तसंच त्याच पद्धतीने हा ग्रंथसुद्धा आहे. आणि हो, या पितृपक्षामध्ये तुम्ही गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करू शकता. 15 दिवसामध्ये जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल, जेव्हा तुम्हाला कळेल, तुम्ही या 15 दिवसामध्ये बिलकुल अगदी कधीही सुद्धा पारायण करू शकतात. आता हे पारायण किती करावे? तुम्ही एक पारायण करू शकता, तुम्ही 11 पारायण करू शकता, 7 पारायण करा, तुम्ही 9 पारायण करा, तुम्ही 21 पारायण करा, तुम्ही 14 पारायण करा. जसं तुम्हाला जमेल, तितक्या वेळात जमेल तितकं तुम्ही करू शकतात. संक्षिप्त भागवत या ग्रंथाचे पठण केल्याने तुमच्या 3 पिढ्यांचा काय 7 पिढ्यांचा सुद्धा पितृदोष कमी होतो. तो पितृदोष माहेरचा असो किंवा सासरचा असो, असो किंवा नसो पितृदोष आपल्याला, तरीसुद्धा संक्षिप्त भागवत या पारायण करायला विसरू नका. तुमचा अगदी खूप खूप म्हणजे खूप असा प्रखर पितृदोष तुम्हाला आहे, तो सुद्धा या संक्षिप्त श्रीमद भागवताच्या पठण केल्याने कमी होईल. असा दिव्य असा हा ग्रंथ आहे. तुम्ही या 15 दिवसामध्ये रोज एक अध्याय तरी वाचला या ग्रंथाचा तरी चालेल, एक पारायण केलं तरी चालेल. मला जास्त काही करायला सांगत नाही आहे, पण ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांनी जास्तीत जास्त या ग्रंथाचे पारायण करा. रोज एक अध्याय वाचला तरी चालेल, रोज एक पारायण केलं तरी चालेल. आता नियम काय आहे ते तुम्हाला सांगते. मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य, म्हणजे दुसऱ्यांचं घरचं तुम्हाला खायचं नाही आहे, कारण दुसऱ्याच्या घरचं खाल्ल्याने दोष लागतात. बाकी काही असे नियम नाही आहे. तुम्ही कांदा लसूणसुद्धा खाऊ शकतात. बऱ्याच केंद्रामध्ये या पितृपक्षामध्ये संक्षिप्त भागवत पारायण होतं. तुम्ही तिथं गेलं, तिथं केलं तर अतिशय उत्तम, जे तुमच्याकडून सामूहिक अशी सेवा घडून येईल. पारायण कोणीही करू शकतं, पुरुष स्त्री कोणीसुद्धा करू शकतं. तुम्ही हे पारायण कधीही करू शकता, दिवसा संध्याकाळीसुद्धा करू शकता. दुपारी 12 ते 12:30मध्ये सुद्धा तुम्ही पठण करू शकता. कुठले असे जास्ती असे नियम नाही आहे. भले तुम्ही या पितृपक्षामध्ये देवाची सेवा कमी करा, पण पितरांची सेवा जास्तीत जास्त करा. वर्षातून एकदा आपल्याला ह्या सेवा करण्याचा मौका मिळतो, मग आपण जास्तीत जास्त सेवा करा.
वर्षभर काही आपल्याला पितरांची सेवा करणं होत नाही. तुमच्या घरात ज्या दिवशी श्राद्ध असेल त्या दिवशी आवर्जून या ग्रंथाचं पठण करायला विसरू नका. खूप प्रभावी असा ग्रंथ आहे. तुम्हाला सर्व ऋणांमधून मुक्त करणारा असा हा एकमेव असा ग्रंथ आहे. ज्यांना वाचता येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावून द्यायचं. दिंडोरी प्रणित या यूट्यूब चॅनलवर हे संक्षिप्त भागवत आहे, ते तिथं तुम्ही ते लावून द्यायचं आणि तुम्ही श्रवण करायचं. पितरांची सेवा सर्व सेवांमध्ये उच्च कोटीची असते. ती सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे, नाहीतर खूप अशा संसारिक अडचणी आपल्याला उद्भवतात. एकदा तरी जो जो माझा व्हिडिओ बघत असेल त्यांनी एकदा तरी या अशा दिव्य अशा ग्रंथाचे एकदा तरी पठण नक्की करा, आवर्जून करा. खूप असा प्रभावी असा ग्रंथ आहे. मी वारंवार तुम्हाला का सांगत आहे, कारण की या ग्रंथाचे खूप असे अनुभव आहे. त्यामुळे तुम्हालाही पितृदोष असेल तर तुम्ही नक्की या ग्रंथाचे या 15 दिवसामध्ये नक्की पठण करा. खूप सुंदर असा ग्रंथ आहे. प्रत्येक ओवी तुम्हाला काही ना काही शिकवून जाते. तुम्ही जेव्हा या ग्रंथाचं पारायण कराल तेव्हा तुम्हाला कळेल सर्व. तुम्हाला एक वेळेस सांगते की या पितृपक्षामध्ये ही सेवा चुकवू नका. आजच्यासाठी फक्त इतकंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.